नमस्कार, आज आपण चटपटीत अशी मसाला भेंडी बनवणार आहोत. अतिशय चविष्ट अशी ही मसाला भेंडी तयार होतात. तर ही मसाला भेंडी बिलकुल चिकट होत नाही, अतिशय चविष्ट आणि अगदी चटपटीत अशी ही भेंडी तयार होतात. एकदा जर तुम्ही ही भेंडी मसाला भेंडी बनवली तर तुम्ही नेहमी अशाच पद्धतीने बनवाल. तर ही मसाला भेंडी तुम्ही अगदी चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. स्वच्छ साफ करून घेतलेली भेंडी ही आपण उभी चिरून घ्यायची आणि बटाटे चिरून घेतलेले आहेत. तर इथे आपण मसाला भेंडीसाठी एक मोठा टोमॅटो घेतलेला आहे, 4 ते 5 लसूण पाकळ्या, एक हिरवी मिरची. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही हिरव्या मिरचीचा वापर करू शकता, नसेल आवडत नाही केला तरीसुद्धा चालेल. आणि एक चमचा आपण इथे जिऱ्याचा वापर करणार आहोत. तर इथे आपण पाण्याचा वापर न करता हे वाटण बारीक असं वाटून घेणार आहोत. फ्रायपॅनमध्ये आपण एक चमचा तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपण गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण बटाटे परतवून घेणार आहोत. 1 मिनिटभर आपण बटाटे परतवून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवरच आपल्याला बटाटे छान परतवून घ्यायचे आहेत, म्हणजे भाजी छान खमंग तयार होते. तर इथे बटाट्यांचा साधारण रंग बदलल्यानंतर आपण भेंडीसुद्धा अशाच पद्धतीने आपण परतवून घेणार आहोत. साधारण 1 मिनिट झालेला आहे आणि आता आपण भेंडीसुद्धा अशाच पद्धतीने परतवून घेणार आहोत, म्हणजे भेंडीमध्ये जो चिकटपणा असतो तो नाहीसा होतो. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवरच आपल्याला भेंडी परतवून घेणार आहोत. अतिशय चविष्ट खमंग अशी ही भाजी तयार होते. नक्की रेसिपी बनवून बघा. तर एखाद मिनिटभर आपण भेंडी आणि बटाटे परतवून घेणार आहोत. सतत अशा पद्धतीने आपण भेंडी आणि बटाटे परतवून घेणार आहोत. भेंडी आणि बटाटे परतवून झालेले आहेत आणि आता आपण कढईमध्ये फोडणी करून घेणार आहोत. कढईमध्ये आपण फोडणीपुरतं तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल गरम करून झाल्यानंतर आपण एक बारीक चिरलेला कांदा छान लालसर होईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवरच आपण कांदा परतवून घेणार आहोत. सतत ढवळत राहायचं म्हणजे सर्व बाजूने कांदा छान तळला जातो. कांदा परतवून झालेला आहे. चिमूटभर हिंग, तुम्ही इथे हिंग आवडत असल्यास तुम्ही वापरू शकता, नसेल आवडत नाही वापरला तरीसुद्धा चालेल. एक चमचा आपण इथे गरम मसाला वापरलेला आहे आणि एक चमचा आपण इथे घरगुती लाल तिखट म्हणजे साठवणीचा मसाला. साठवणीचा मसाला नसेल तर तुम्ही कोणताही मसाला वापरू शकता, म्हणजे कांदा लसूण मसाला किंवा लाल तिखट म्हणजे मिरची पावडर वापरली तरीसुद्धा चालेल. गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपण मसाले परतवून झालेले आहेत. मसाले छान परतवून घ्यायचे म्हणजे छान खमंग अशा भाज्या तयार होतात. बारीक करून घेतलेला टोमॅटो आहे तो आपण आता मिक्स करून घेणार आहोत. तर इथे आपण टोमॅटो बारीक करत असतानाच आपण लसणाचा वापर केलेला आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि आपण आता इथे टोमॅटो परतवून झालेला आहे.
तर इथे आता टोमॅटो आणि मसाले परतवून झालेले आहेत आणि मिक्सरचं भांडं आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. तर इथे आपण ही मसाला भेंडी बनवणार आहोत. त्याच्यासाठी आपण इथे एखाद वाटीवर पाण्याचा वापर केलेला आहे. तर एकदम पातळ अशी भाजी न करता आपण रस्सा भाजी बनवणार आहोत, त्याच्यामुळे आपण एक वाटीभरच पाण्याचा वापर केलेला आहे. मसाला परतवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि मसाला व्यवस्थित असा आपण ढवळून घेणार आहोत. तर इथे आता मसाला आपण परतवून झालेला आहे आणि आता आपण जे भेंडी आणि बटाटा आपण परतवून घेतलेला आहे तो आपण रश्श्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. भेंडी थोड्याशा तेलावर परतवून घ्यायची, म्हणजे बिलकुल चिकट होत नाही ही भाजी. ते मी बटाटा वापरलेला आहे. तुम्हाला जर बटाटा आवडत नसेल तर तुम्ही नाही वापरला तरीसुद्धा चालेल. तुम्ही नुसत्या भेंडीची भाजीसुद्धा बनवू शकता. तर 1 मिनिटभर आपण मसाल्यामध्ये भेंडी आणि बटाटे परतवून घेणार आहोत. तर इथे आता बटाटे आणि भेंडी परतवून झालेली आहेत आणि आता आपण चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. तर इथे आपण ही भाजी रस्सा भाजी बनवणार आहोत, त्याच्यामुळे जास्त पाण्याचा वापर न करता एखाद वाटीभर पाण्याचा वापर करून भाजी छान आपण वाफेवर शिजवून घेणार आहोत. तर इथे आता आपण चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. चवीनुसार मीठ. नेहमीच्या त्याच त्या भाज्या खाऊन जर तुम्हाला कंटाळा आला असेल तर एकदा अशा पद्धतीने ही भाजी बनवून बघा. अतिशय चविष्ट अशी ही भाजी तयार होते. भाजीमध्ये आपण मीठ टाकल्यानंतर भाजी व्यवस्थित अशी मिक्स करून घेणार आहोत. तर इथे आता गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर 2 ते 3 मिनिटांसाठी वाफ देणार आहोत. तर इथे 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत आणि चटपटीत अशी मसाला भेंडी छान तयार झालेली आहे. एकदा बनवून खाल्ली तर तुम्ही नेहमी अशाच पद्धतीने बनवून खाल अशी ही मसाला भेंडी तयार होतात. तर ही मसाला भेंडी तुम्ही नक्कीच बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर इथे पाहू शकता बटाटे छान मऊसर असे शिजलेले आहेत. तर इथे आता गॅस बंद करायचा आहे आणि मसाला भेंडी आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू आपण अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.